भक्तो, बाप्पा बोलतोय तुमचा. हे माझं सुंदर गाव, जिथे निसर्गाच्या सानिध्यात माणसं मनसोक्त जगतात. मातीचा सुगंध, झाडाची सावली आणि शांतता येथे अनुभवता येते. नाहीत उंच इमारती येथे, नाही ट्रॅफिकचा गोंधळ, पण आहे शांतता आणि समाधान.
मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
हे माझं मुंबई शहर, जिथं माणसं प्रगतीच्या दिशेने धावत आहेत. उंच इमारती, मेट्रोची वेगवान गती आणि ट्रॅफिकचा गोंधळ. पण या प्रगतीच्या वाटेवर तुम्ही निसर्गाचा आणि साध्या जीवनाचा विसर पाडला. याचंच एक उदाहरण म्हणजे मुंबईमधील आरे जंगलतोड.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ज्या.